जोडी नंबर पंचवीस द्वारकानाथ माने.
आ जोडी सुटते, चल जाऊ दे.
गावठी गटातला पाचव्या क्रमांकाचा विजेता तेवीस सेकंद पंच्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी सुरेश सोनकर वाडा वेसराळ पांड्या आणि हरण्याची जोडी. जोडीचा ड्रायव्हर होता मुन्ना गुरव. गावठी गटातला जोडी विलास पास्ते. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बाबल्या गती वाढव, बाबल्या गती वाढव. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. बाहेर बाहेर जातोय, रुपन चुकवतोय. आला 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 बाबल्या. बाबल्या पडला तरी पण बुलेट त्याला घेऊन येणार आहे, बुलेट त्याला घेऊन येणार आहे. एवढ्या जोरात बाबल्या उठावे लागेल. बाबल्या बैलांची गती वाढली, कमी झाली, वाढव वाढव वाढव. काय झालं, पडतोय, उठतोय, धडपडतोय, पण मैदान थोडस डेंजर झालंय. सगळ्या ड्रायव्हरांना काळजी घ्यावी लागणार आहे. अंतिम टप्प्यामध्ये अजून एखादा भारा बघा, एखादा भारा. बाबी आणि नंद्या बैल बघा, एक रंगी एक शिंगी. बस बस थांबवा, सोडा तिकडं. ए बापिया, जाऊ दे जोरात. सुरुवातीला बैलांना चिकन आहे, रुपण आहे. या शेतामध्ये घाटी बैलांचा कस लागणार आहे. बघा बैल गतीच घेत नाही, कारण छकड्याला सुक्या मातीत पळायची सवय असते आणि त्याच्यात हा कोकणचा तांबडा चिकट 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 काळ्या भुसभुशीत मातीत पळणारी ही बैल आज कस लागणार आहे. मला नाही वाटत आज ओंकार घाणेकरचा रेकॉर्ड इथं तुटला जाईल का नाही, शंकाच वाटायला लागली. सुरुवातीला ड्रायव्हर पडतोय. जोडी वेगाची होती. असुर्ड्याच्या मैदानात या जोडीला पहिला नंबर केला होता. तिची जोडी आहे, पण दुर्दैवानं ड्रायव्हर पडतोय. सुरुवातीलाच ज्या जेटी साहेबांनी बैलाच्या शेतकरी संघटनेला पंधराशे रुपयाची देणगी पण दिलेली आहे, त्यांची नामांकित जोडी होती, पण दुर्दैव की सुरुवातीला ड्रायव्हर चिखलात पडतोय. जबरदस्त वेग होता असुर्ड्याच्या मैदानात. आम्ही पाहिलं होतं या जोडीने असुर्ड्यामध्ये पहिला नंबर घेतला होता, पण आज मात्र जोडी बरीच मागे राहते. वाटचाल चल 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 बघूया. ओंकार घाणेकर पावलं उठायला पाहिजे, पावलं उठायला पाहिजे. घे बाहेरच्या बैलाला आत घे. बैल बुजरा झालाय, बाहेरचा बैल कावरा बावरा करतोय. आमचे मित्र महेश बने बुवांचा हा साज आहे, बैल खड्ड्यात गेला. दुर्दैव ओंकार घाणेकरचे प्रयत्न असफल होणार आहेत. बघूया, तरी सुद्धा हरकत नाही.
आकाश गुदाम चल जाऊ दे तरी जबरदस्त आत घे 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 आत घे आत घे. कशाला बाहेर येतोय, जाऊ दे जरा. बराचसा वेग अडचणीचा या ठिकाणी आकाश प्रयत्न करतोय, सातत्यपूर्ण प्रयत्न करत असताना बैल मात्र या ठिकाणी मुस्कटताना आपण पाहतोय.
जबरदस्त जोडी आपण पाहतोय.
वा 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 वा, राणा आणि नखऱ्या. पण जोडीचा वेग पाहिजे तसं वाटत नाहीये या ठिकाणी. पुन्हा एकदा मंदावलेला वेग, पण अमोलच्या हातामध्ये खऱ्या. वा वा, पुन्हा एकदा ज्या ठिकाणी वेग वाढायला पाहिजे मित्रांनो त्याच ठिकाणी अडचणीचा प्रवास या ठिकाणी निश्चितच तयार होतोय. आणि या अडचणीच्या प्रवासावर मात करून जो पावलांची खऱ्या अर्थानं जादू दाखवणार, कसरत करणार तोच अव्वल नागरिक. मैदान खूप अडचणीचं होऊ लागलंय.
ती एक जबरदस्त वेगाची जोडी अर्णव सचिन हरेकर तुरळ.
बाहेरचा साजा आतला राजा. जोडी जबरदस्त आहे. जी जोडी कायमस्वरूपी हाकत असतो तो रुपेश किंजळकर. हा जोडी सुद्धा टिकून राहायचं असेल तर आपली क्षमता दाखवणं गरजेचं आहे. आपण पाहतो अडचण निर्माण होते, पण त्या अडचणीवर मात करून प्रत्येक चाकी मात्र या ठिकाणी वाट काढू लागलाय.
साहेब, मला वाटत नाही पंचवीस सेकंदाला पण घाटीचं मैदान होईल.
आता सिद्धू दादांनी याआधी बावीस सेकंद घोषित केले होते, आता बहुतेक
सांभाळा.
जोडी क्रमांक अकरा कार्तिकी रोहित शिंदे कळकवणे. चला कार्तिकी रोहित शिंदे कळकवण्याची जोडी येऊ द्या.
एक जबरदस्त साज येतोय. चिपळूण. ए बादल, चल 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 बादल आणि राजा. जबरदस्त जोडी सुटले. घे ओंकार, आत घे, आत घे, आत घे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हरकत नाही, हरकत नाही, चांगलं पळतायत. अहो, येऊ दे, वाढे वाढे वाढे. ओंकार तू उभा राहा. ओंकार उभा राहिला तर ओंकार येणार. ओंकार आला. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. शाबास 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 शाबास. आला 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 आला. आणि या ठिकाणी सुंदर सत्तावीस.
सोन्या चल रतन. वा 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 वा, देवाकडे पुन्हा एकदा सुधीर सेठ सावर्डेकर यांचा सोन्याला आणि रतनला आणण्यासाठी सज्ज. जाऊ दे देव्या, जाऊ दे जोरात. शाबास. उठ देव्या उठ.
ए जाऊ दे जोरात. भाई देवगडकर जोडी पडतो. भाई आवाज चल, उठ उठ उठ. पावले उठायला पाहिजे तुझी, पावले उचल चल. हे बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. खूप मोठा प्रवास करून आलेली जोडी आहे. मोठी रुपन झाली त्या परतानावर.
चल सुनील करते. हा बाहेर बाहेर ओढतोय जोडी.
जाऊ दे जोरात शिवा. बघूया ते पुन्हा वाढव, पुन्हा वाढव, घे चला लागले, चला लागले. पुढची रुपन सका.
ओ संदीप चाल का महाकाल, जबरदस्त महाकाल, चाल जाऊ दे जाऊ दे जाऊ दे संदीप, जाऊ दे जोडी बिंदास, जोडी जोरदार जायला पाहिजे. जर नंबरात राहायचं असेल तर निश्चितच पिस्तूल आणि महाकालची जोडी जबरदस्त आहे. अडचण अडचण प्रबळ. हा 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 उठ उठ संदीप उठ. खूप मोठी रूपं तयार झाले तरी सुद्धा जाकीचं कौतुक आहे मित्रांनो. या ठिकाणी अडचणीच्या प्रवासावर मात करून प्रत्येक जाकी या ठिकाणी आपल्या जोडीला नंबर देण्यासाठी खरंच शर्तीचा प्रयत्न चालू आहे.
ए ठाकूर
साहिलमध्ये एक उत्कृष्ट जाकी आहे, ज्या जाकीला प्रभावशाली कामगिरी केली आहे मित्रांनो, तो साहिलमध्ये चालतोय बघा कसा कसा उड्या मारतोय. वा वा, अडचणीचा प्रवासावर मात करून आता मात्र तयार होतोय.
आला आला.
अंतिम टप्प्याकडे जोडी जाते. अंतिम टप्प्याकडे बराच मोठा अडचणीचा प्रवास सहन करावा लागतो.
ए शंकर, अतिशय जबरदस्त जोडी सुटली या ठिकाणी.
मुन्ना गुरव शंकर आणि सोन्याच्या जोडी अतिशय जबरदस्त आपण आपण पाहतोय मुन्ना गुरव. हो हो हो, अडचणीच्या प्रयत्न.
वाढव वाढव शंकरला वाढव, शंकरला वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. दोन तीन खतरनाक टप्पे पार पाडून आता शेवटच्या टप्पे. खरोखर मैदान डेंजर झालंय. एवढे जोरात, एवढे जोरात, प्रत्येकाने आपली काळजी घ्या. एवढे जोरात. सुट्टी मेकर बाळू, वशाचे मालक तुम्हाला बोलवत आहेत. सुट्टी मेकर बाळू बैलाकडे जा. ए शंकर, चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त जोडी सुटली आहे. शंकर आणि परशाचा साथ करतोय. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. आला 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 आला. विहान जाधव जबरदस्त वेगात जोडी पडवतोय. वीस सेकंदात जोडी हितपर्यंत आली होती, पण दुर्दैवानं बैल पडतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे, बघूया मुन्ना गुरव काय करणार. ज्या मुन्नाला मगाशी सिद्धू दादाने पाच हजार दिले तो मुन्ना आता अजून पुढे येणार का बघूया. जबरदस्त जोडी परत जाते, पण मुन्ना उठला, परत मुन्ना उठला. हे छब्याला पुढे कर, छब्याला पुढे कर, छब्याला पुढे कर. जाऊ दे जोरात, बैल मात्र धबाकला त्या खड्ड्याला. निश्चितच धबाकणार बैल, कारण ही गोडी जात आहे. घाटी बैल म्हणजे गोड आहे, आपलं गावठी.
वाढव वाढव वेग वाढव वेग वाढव. शाबास, साहिल तांगेचं कौतुक आहे मित्रांनो. एकशे सत्तर जोड्यामध्ये त्याला अव्वल क्रमांक काढला होता.
जबरदस्त.
हो साहिल, हा, जबरदस्त जोडी.
एवढे जोरात, एवढे जोरात. वा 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 वा. पडून झडून सुद्धा बघा केवढा जोरात आला. काय झालं वाढव? सदतीस अठ्ठावीस.
हो राया, चल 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 चल. अंकित ओके, जबरदस्त. या ठिकाणी आपण पाहतो कुठे गेला बाबड्या. येऊ दे, चल सरळ जाऊ दे.
लक्षात ठेवा, तो पुढचा दुसऱ्या परतानावरचा जर तिथली रुपण वाटवायची असेल तर जोडी नंबर पंचवीस गाडताना
आ जोडी सुटते, चाल जाऊ दे नितेश, जोडी पुढे जाऊ दे, पाठी कशाला येते?
बारा वर्षांची कलाकार
कर कर कर, जाऊ दे जाऊ दे, बाजू बाजू जाऊ दे.
घे मागे घे मागे घे, बैल नाही जायचं म्हणतोय जोडीदार बोला नाही. हे मोत्या मोत्या आणि वशी आला या ठिकाणी मानेच्या नावावर पळाला. बघूया देवा गुरव काय करणार. येऊ दे जोरात देवा, ज्या देवाचा धावा देवा उठ, देवा उठ, देवा उठ. जबरदस्त असा नांगरी आहे तो, पण दुर्दैवानं त्याला सुद्धा रुपण गावते. हे फिरो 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 आला. हे वश्या, वश्याने मोत्याचा साज पळतोय. हे टार्गेट! जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, बैल दबक्या दबक्या पावलाने धावतात. चिखल बराच आहे, जाऊ दे. उत्तम भाऊ चव्हाण या ठिकाणी शाहूवाडी तालुक्यात हा खड्डा तर खूपच मोठा झालाय. स्पर्धा आहे शेवटी नियमाप्रमाणे सगळ्यांना पळवावंच लागणार आहे. हे नखऱ्या बघूया, सिद्धू बाबा ब्रिज यांच्या गावातली जोडी पळते. रोशन सुहास ब्रिज तापडीकरांचा साथ पळतोय. बाबल्या चिने जोडी. डेंजर खड्डा झालाय, तिथून बाहेर न जो जाईल ना तोच बाजी मारणार.